नवरात्रीसाठी स्पेशल आपल्याला नऊ कलरच्या साड्या आपल्याला अवेलेबल पाहिजे असेल तर आपल्या श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपमध्ये बघू शकताय. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. नऊ कलरच्या नऊ साडीमधील ही व्हाईट कलरची साडी. दुसरी माळ असणार आहे रेड कलरची. रेड कलरची साडी तुम्ही बघू शकताय, खूप छान अशी पॅटर्न मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे आपल्या यांच्या शॉपमध्ये आणि खूप छान अशी अंगाला चापून बसणार आहे. ती माळ जाणार आहे आपल्या रॉयल ब्लू कलरची. ब्लू कलर मध्ये बघू शकताय, खूप छान अशी साडी आपल्याला भेटणार आहे. पूर्ण अशी भरलेली साडी आहे आणि याचा पदर बघू शकताय, खूप छान असा पदर आहे. पदर पण पूर्ण असा भरलेला तुम्हाला भेटणार आहे. ब्लाऊज पीस आपल्याला सेम भेटणार आहे. लवकरात लवकर चौथी माळ जाणार आहे पिवळ्या कलरची. पिवळ्या कलर मध्ये बघू शकताय, खूप छान अशी आपल्याला ही पैठणी भेटणार आहे आणि पूर्ण अशी साडी भरलेली आहे आणि पूर्ण अंगाला चापून बसणारी. ही जाणार आहे आपली चौथी माळ येलो कलरची. पाचवी माळ जाणार आहे आपल्या हिरव्या साडीत. हिरव्या साडीमध्ये बघू शकताय, खूप छान असा पॅटर्न आपल्याला भेटणार आहे. खूप छान छान यांच्या शॉपमध्ये कलेक्शन आहे. पाचवी माळमध्ये आपल्याला ग्रीन कलरची साडी यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे. ही माळ जाणार आहे आपले सहावी ग्रे कलरची, जे की आपल्याला कॉटन मध्ये अवेलेबल होणार आहे. कॉटन मध्ये खूप छान साडी आपल्याला भेटणार आहे फक्त सातशे नव्याण्णव रुपये मध्ये. पूर्ण अशी पटकन नेसणारी आणि छान दिसणारी साडी आहे. नवरा ही जाणार आहे सातवी माळमध्ये केशरी कलर. केशरी कलर मध्ये गडवाल सिल्क साडी बघू शकताय, खूप छान अंगाला चापून बसणारी आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि ही सातवी माळ, ती माळ केशरी. आठवा कलर मध्ये आपल्याला जाणार आहे मोरपंखी. मोरपंखीची माळ भेटणार आहे आपल्याला. नवरात्रीच्या नऊ दिवसासाठी आपल्याला ही आठवा कलर मोरपंखी साडी भेटणार आहे. मोरपंखी साडीमध्ये बघू शकताय, जाणार आहे आपली शेवटची माळ नववी, जे की आपल्या पिंक कलर मध्ये आहे. पिंक कलर मध्ये बघू शकताय, खूप छान अशी कॉटन मध्ये साडी आपल्याला अवेलेबल होणार आहे. पिंक कलर मध्ये.